काल बीड येथे उबाठाच्या काही नपुंसक कार्यकर्त्यांनी जो गोंधळ घातलाय त्याच्याबद्दल संजय राऊत म्हणतात की पक्षाची ही अधिकृत भूमिका नाही. मात्र त्याच वेळी उबाठाचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे मात्र या कृतीचं समर्थन करतात. महाराष्ट्राच्या संस्कृतीला लाजवेल अशा पद्धतीने उबाठाचे नपुंसक कार्यकर्ते काल वागले आणि विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता याचं समर्थन करतोय. काय अंबादास दानवे यांच्या आदेशाने हे झालंय, यांच्या आशीर्वादाने हे झालंय? हे जर झालं असेल तर अंबादास दानवे यांचे सीडीआर पोलिसांनी चेक केले पाहिजे, यांच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे आणि अंबादास दानवेंना अटक झाली पाहिजे. एमआयएमच्या जीवावर विधान परिषद आमदार झालेले अंबादास दानवे नेतेपद मिळत नाही उबाठाकडून म्हणून रुसून बसलेले अंबादास दानवे आणि चंद्रकांत खैरेंसारख्या स्वतःच्याच पक्षातल्या उमेदवाराला खासदारकीला पाडणारा अंबादास दानवे, तुमची मस्ती महाराष्ट्र सैनिक जिरवतील, औकातीत राहा.